yawal तालुक्यातील 12 ग्रामपंचायतच्या विविध कारणाने रिक्त असलेल्या 13 जागेंसाठी पोटनिवडणूक होत आहे. पोटनिवडणुकीच्या दृष्टिकोनातून yawal तहसील कार्यालयामध्ये सोमवार दिनांक 12 February रोजी दुपारी 1 वाजता प्रारूप मतदार याद्या तयार करण्यात येत आहे. तेव्हा प्रारूप मतदार यादी तयार झाल्यावर बुधवार दिनांक 14 February रोजी त्यांची प्रसिद्धी केली जाणार असून या प्रारूप मतदार यादीवर 20 फेब्रुवारीपर्यंत हरकती नोंदवता येणार आहे. हरकती नोंदवल्यानंतर त्याचा निपटारा करून अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर होणार आहे. yawal तालुक्यात विविध कारणाने रिक्त असलेल्या 12 ग्रामपंचायतीतील 13 सदस्यांच्या जागा आहेत. तेव्हा या 13 सदस्यांच्या जागेकरिता लवकरच पोटनिवडणूक होणार असून त्यासाठी या सर्व प्रभागाच्या प्रारूप मतदार याद्या तयार करण्याचे काम तहसील कार्यालयामध्ये सुरू करण्यात आले आहे. प्रारूप मतदार याद्या तयार केल्यानंतर 14 February रोजी त्या प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर प्रसिद्ध करण्यात आलेल्या या प्रारूप मतदार याद्यांवर 20 फेब्रुवारीपर्यंत हरकती नोंदवता येणार आहे. प्राप्त हरकतींवर निपटारा केल्यानंतर 23 February रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. हा संपूर्ण कार्यक्रम तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, लिपिक सुयोग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक नायब तहसीलदार रशीद तडवी यांच्याकडे सुरू आहे. अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केल्यानंतर लवकरच या सर्व ग्रामपंचायतीमध्ये पोटनिवडणूकचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. पोटनिवडणूक होत असलेल्या गावांमध्ये पिंपरी येथे 2 सदस्यांच्या जागा, तर पाडळसा, सांगवी बुद्रुक, वढोदे प्रसावदा, हिंगोणा, पिळोदे खुर्द, बामनोद, बोरावल खुर्द, नायगाव, गिरळगाव व शिरसाड या गावातील प्रत्येकी एक अशा या वरील 12 ग्रामपंचायतच्या 13 रिक्त जागेवर पोटनिवडणूक होणार आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T पॉईंटजवळ, yawal. धन्यवाद.